वन्य प्राण्यांच्या आपसी झुंजीत वन्य प्राणी बिबट्याचा मृत्यू. गस्ती दरम्यान आढळला मृतावस्थेत बिबट. अर्जुनी मोरगावच्या सोनेगाव जंगलातील घटना. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव वनपरिक्षेत्र कार्यालय अंतर्गत येणाऱ्या बोंडगाव देवी सहवन क्षेत्रातील नियत क्षेत्र बोदरा येथील मौजा सोनेगाव झुडपी जंगल कक्ष क्रमांक तेरा अठ्ठ्याऐंशी येथे दिनांक बावीस मे रोजी गुरुवारला रात्री देवी सहवन क्षेत्राच्या क्षेत्र सहाय्यक कुमारी आर एस भोगे गस्ती करीत असताना त्यांना वन्य प्राणी बिबट मृतावस्थेत आढळून आले. घटनेबाबत नोंद घेऊन मौका पंचनामा व वनगुन्हा जारी करण्यात आलाय. या प्रसंगी रात्र झाली असल्याने वरिष्ठांच्या मार्गदर्शनात मृत वन्यप्राणी बिबट्याला वन आगार अर्जुनी मोरगाव येथे हलविण्यात आले. दिनांक तेवीस मे रोजी शुक्रवारला सकाळच्या सुमारास नवेगाव बांधचे प्रकाष्ठ निष्कासन अधिकारी अविनाश मेश्राम, संरक्षण पथक दोनचे वनपरिक्षेत्र अधिकारी घनश्याम ठोंबरे, अर्जुनी मोरगावचे नायब तहसीलदार मंगेश क्षीरसागर, पशुसंवर्धन विभाग पंचायत समिती अर्जुनी मोरगावचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर वामन डबेटवार, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर उज्ज्वल बावनथडे, मानद वन्यजीव रक्षक रुपेश निंबार्ते व मुकेश धुर्व यांच्या उपस्थितीत मृत वन्यप्राणी बिबटचे शवविच्छेदन करण्यात आले. मृत वन्यप्राणी बिबटच्या मानेवर तसेच समोरील दोन्ही पायाच्या वरील भागास सुळे दात चावल्याचे व खांद्यावर नखाच्या जखमा दिसून आल्या. तसेच मानेचे हाड मोडल्याचे दिसून आले. यावरून सदर वन्यप्राणी बिबटचा मृत्यू हा वन्यप्राण्यांच्या आपसी झुंजीत झाला असावा असा प्रथम दर्शनी अंदाज आहे. मृत वन्यप्राणी बिबटचे वय अंदाजे सहा ते सात वर्ष असून तो नर प्रजातीचा होता. सदर घटनेचा वनगुन्हा जारी केला असून पुढील तपास सुरू आहे.